Kolhapur शहरातील कपिलतीर्थ मार्केटमध्ये श्री कपिलेश्वर देवाचं मंदिर आहे. कोल्हापूरचं ग्रामदैवत अशी या दैवताची ओळख आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून कपिलेश्वर मंदिराला अतिक्रमणाचा विळखा आहे. त्यातून हे मंदिर दिसतही नाही. त्यामुळं महापालिकेनं हे मंदिर अतिक्रमणमुक्त करावं अशी मागणी भाजपनं केली आहे. कोल्हापुरातील कपिलतीर्थ मार्केटमध्ये श्री कपिलेश्वर देवाचं पुरातन मंदिर आहे. कोल्हापूरचं ग्रामदैवत अशी या मंदिराची ख्याती आहे. पूर्वीच्या कपिलतीर्थ तळ्यावर हे मंदिर वसलंय. प्राचीन करवीर महात्म्यामध्ये या मंदिराची महती नमूद आहे. सध्या याच ठिकाणी कपिलतीर्थ भाजी मंडई भरते. त्यामुळे या मंदिराला भाजी विक्रेते, दुकानदार यासह अतिक्रमणाचा विळखा आहे. त्यातून कपिलेश्वर मंदिरापर्यंत चालत जाणं सुद्धा मुश्किल बनलंय. या समस्येकडे आज भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळानं महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधलं. कपिलेश्वर मंदिर ताबडतोब अतिक्रमण मुक्त करावं, तसंच या मंदिराची नित्य देखभाल व्हावी अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळानं केली आहे. या मागणीचं निवेदन महापालिका उपायुक्त साधना पाटील यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात हेमंत आराध्ये, गायत्री राऊत, शिरीष साळोखे, संग्राम जरग, विजय अगरवाल, प्राची कुलकर्णी, युवराज शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.